Hello friends, good morning friends. कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita life style चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि हा 14 एप्रिलचा व्हिडिओ आहे फ्रेंड्स, पण थोडा म्हणजे खूपच लेट आलेला आहे, कारण की माझा मोबाईल जो आहे तो बिघडला होता, म्हणजे खराब झाला होता, त्यामुळे मी व्हिडिओ नाही अपलोड करू शकलात. पण माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग होती, त्यामुळे म्हटलं आता नीट झाला मोबाईल, त्यामुळे म्हटलं चला आता अपलोड करूया. तर हा आहे 14 एप्रिलचा व्हिडिओ. तर मस्त सकाळी सकाळी उठले, सगळं आवरलं, बाहेरचं साफसफाई केली, पोछा वगैरे लादी वगैरे पुसली, त्यानंतर मस्त रांगोळी वगैरे काढली, नंतर मस्त आवरायला घेतलं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. मी सविता तुमचं माझ्या Savita life style चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे मस्त आनंदाचा दिवस. तर आज आहे 14 एप्रिल, तर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे आज खूप मस्त आनंदाचा दिवस आहे. तर बघा, सकाळी सकाळीच आम्ही सगळे रेडी होत आहोत. मी घर सगळं आवरून घेतलेलं आहे, आता पूजा करते. तर माझे मिस्टर गेलेले आहेत हार आणि फुलं आणायला, तर त्यामुळे सगळं आवरून घेतले मी, भांडी वगैरे सगळे घासून घेतलेले आहेत. तर आता पटकन मस्त थोडीशी चहा घेते. चहा झाली न घेणं, नंतर चहा घेते आणि चहा घेतल्यानंतर काढणार आहे रांगोळी. रांगोळी, फुलं वगैरे, हार, पूजा सगळं करणार. त्यानंतर आम्ही विहारात जाणार है ना view? Happy Bhim Jayanti view.
Happy Bhim Jayanti friends.
हां, तर मग त्यानंतर जाणार आहोत आम्ही विहारात. तर इकडे किट्टून सगळे आंघोळ केलेली आहे, मस्त आवरत आहे तो, व्हाईट कपडे घालत आहे. तर मी पण सध्याची ही साडी वेअर केलेली आहे, पण आता मी जेव्हा आम्ही विहारात जाऊ तेव्हा व्हाईट साडी घालून मी जाणार आहे. मिस्टर पण सगळे आणि व्ह्यू पण मस्त व्हाईट ड्रेस घालणार आहे ना व्ह्यू? हां, तर व्हाईट सगळे कपडे घालून मस्त नंतर आम्ही विहारात जाणार आहोत. तर त्या अगोदर म्हटलं सगळं रांगोळी हे ते घरची पूजा वगैरे करून घेते. तर हे बघा, सगळं आवरून घेतले, भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत मी. तर आता हार मिस्टर गेलेले आहेत हार आणायला, बाबासाहेबांना हार आणायला. आणि हार फुलं आणल्यानंतर मग तोपर्यंत रांगोळी काढून घेते. अगोदर चहा पिते थोडासा, नंतर जाणार आहोत विहारात. आणि मग मस्त पुरणपोळ्याची पण स्वयंपाक करायचा आहे आज. तर आताच मी पटकन डाळ वगैरे टाकून घेते, म्हणजे पुरण तयार करते. आणि नंतर मग विहारात गेलो, घरी आल्यानंतर मग मी दुपारी स्वयंपाक करणार आहे पुरणपोळ्यांचा. तर चला मग, तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी भीम जयंती.
हॅपी भीम जयंती.
हां, आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तुम्ही करतातच नाही लाईक सबस्क्राईब, काही नाही करतात तुम्ही.
<laughs> चला आता मी पटकन मस्त कपभर चहा बनवलेला आहे. मस्त चहा घेते कपभर आणि नंतर मग पुरणपोळ्याची तयारी करते. म्हणजे डाळ टाकून देते सध्याची, नंतर मग रांगोळी वगैरे काढते. बस. आर्टिफिशियल फूल तर हे पण लावते, छान आहे.
इथं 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 इथं. हां.
तर बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने झालेली आहे मी रेडी. मस्त व्हाईट साडी घातलेली आहे आणि अशी हेअरस्टाईल केलेली आहे. मस्त गजरे वगैरे लावलेले आहेत. हे आर्टिफिशियल फुल आहे, ते फुल लावलेलं आहे गुलाबाचं. इकडे किट्टू पण रेडी आहे, व्ह्यू पण रेडी आहे आणि इकडे मिस्टर पण रेडी आहेत. तर चला आता आम्ही निघतो विहारात जायला. विहारात जायचं ना?
हा, जायचं.
चला मग, चला आता विहारात जातो. आमची घरची पूजा ऑलरेडी झालेली आहे सकाळी, बघू शकता तुम्ही. मस्त वंदना वगैरे घेतली, पूजा केली. आता मस्त विहारात जायचंय. त्या अगोदर मी इकडे पुरण वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. तिकडून आल्यानंतर स्वयंपाक करायचा आहे पुरणपोळ्या. तर हे बघू शकता, मस्त पुरणाची डाळ वगैरे शिजवून पुरण रेडी आहे माझं. तर अगोदर विहारात जाऊन येतो आणि विहारातून आल्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा आहे, मस्त पुरणपोळ्या वगैरे. तर चला चलो व्यू, चल ये व्यू, उतर खाली. चल.
यावर्षी जरा
आ
थांबायचं आहे.
मस्त
मानवंदना बाहेर होणार आहे, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्व उपासक उपासिकांनी बाहेर पडण्याचा जमायचं आहे. धन्यवाद.
मूवी.
जेवणाचा आनंद घ्यायचा आहे.
मूवी शॉर्ट फिल्म.
जेवण हे 1 वाजता सुरू होणार आहे.
हा,
तरी
मी आलेला विहारात, मस्त वंदन वगैरे करून झालं विहारात आणि खूप गर्दी आहे. हे शाहूनगरचं बुद्ध विहार आहे, मस्त इथे. तिकडे किट्टू आहे.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, नाही दिशा तुझीच गर्जना, गर्जना भीमराया, माझा भीमराया.
तर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या लेफ्ट साईडला शूटिंग सुरू आहे, त्यांनी त्यांचं मत तिथं व्यक्त करावे ही नम्र विनंती.
वियो त्याला पकड बिट्टू.
विनंती तथागत फिल्म प्रोडक्शन. काय म्हणतो?
आता आम्ही आलेलो आहोत विहारात, आहे ना व्यू? एवढं भारी वाटत आहे ना विहारात आणि एवढे छान डान्स मस्त परफॉर्म केले मुलांनी, खूप भारी. आणि हे विहार आहे शाहूनगरचं, पुण्यामधलं, पुण्यामध्ये शाहूनगर इथलं हे विहार आहे. मस्त बघू शकता तुम्ही, मोठे पण आहे. आणि आम्ही मस्त वंदन केलं, दर्शन घेतलं, नंतर परफॉर्म बघितले. चला आता आम्ही जाणार आहोत घरी, है ना व्यू? व्यू, मी आणि इकडे किट्टू बसलेला आहे, सगळेजण विहारात.
जेवायला आणलीच नाही का?
आता घरी. व्यू शूज घातले का तू? छान आहे का समोसा? मस्त आहे, छान आहे का?
मला वाटतं पप्पाला एकच.
बरं आहे.
चांगला आहे समोसा.
छान. तर हे बघा फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत सध्या जस्ट घरी आणि आता मी पटकन आवरून घेते आणि लागते मस्त स्वयंपाकाला. लागते स्वयंपाकाला, कारण की संध्याकाळी जायचं आहे आम्हाला विश्रांतवाडीला. चल पटकन चेंज करून घेते. विश्वा जाऊ दे, उन्हात हे उन्हात. हा झणझणीत मसाला बनवला मी. आणि इकडे आहे सार, हे टाकायचं आहे. इकडे आहे पुरण आणि हे आहे डाळ वडे काढण्यासाठी. तर मस्त आता आमटी बनवते. भात रेडी आहे, नंतर मग पुरणपोळ्या भजी वडे करायचे. हे असं ठेवले झाकण, कारण की खूप तेल ना उडते, त्याच्यामुळे मसाला पण शिजला जातो. हे बघा मस्त स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे आमटी बनवत आहे, पुरण बनवलेलेच आहे, वडे भजे पुरणपोळ्या सगळं बनवायचं आहे. चला मी पटापट आवरून घेते. तो कामावरूनच नाही आला. आला विहू? ए विहू बाई, आ जेवायला डीजे बघायला आहे ना विश्रांतवाडीला आहे ना विहू?
डीजे
किट्टू पण आहे सोबत. हे बघा आम्ही आलोय मस्त आता विश्रांतवाडीमध्ये. खूप फुल इथे एन्जॉय आहे, डीजे वगैरे. हे बघा व्ह्यू पण आहे, किट्टू पण आहे आणि सुप्रिया, उमे सर्व आहेत. ते गाडी पार्किंग करत आहे. तर चला आता पुढे जातो मग.
अजून लय लांब आहे डीजे.
बघा आम्ही आलेलो आहोत विश्रांतवाडी आहे ना किट्टू? इकडे आहे.
लवकर लवकर चला बाहेर. शादी
पाहिजे तुला? हा? गेलो मग.